कैलासवासी गणपतराव बाबुराव पवार पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, घाणोडे, तालुका करवीर या ठिकाणी शाही दसरा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार प्रशालेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेशभूषा परिधान केल्या होत्या. छत्रपती शाहू महाराज यांची व्यक्तिरेखा सार्थक परीट यांनी साकारली होती. करवीर संस्थानातील दसरा चौकातील शाही दसरा उत्सव देखावा या ठिकाणी साकारण्यात आला होता. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते सोन्याचे पूजन करण्यात आले. यावेळी बारा बडोदेदार, अलोतेदार यांच्या समवेत हा सोहळा संपन्न झाला. प्राध्यापक मोहन कुंभार सर यांनी पाटलांची व्यक्तिरेखा साकारली. तसेच शाळेचे कर्मचारी राजाराम परीट यांनी भटजीची व्यक्तिरेखा साकारली होती. पाचवी ते दहावी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी विविध पोशाखामध्ये कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक D M Patil, B L Laykar, Rajendra Salunke, E K Patil, S S Kandale, A K Solkar, R D Tikpurle, P S Patil madam, Sambhaji Damugade, Tanaji Kamble, कलाशिक्षक you R सुतार सह विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.